गोंदियात आशा आणि गट प्रवर्तक संघटना आयटेकचे तिसरे राज्य अधिवेशन सत्तावीस आणि अठ्ठावीस एप्रिलला गोंदियात होत असून चोवीस जिल्ह्यातील जवळपास तीनशेच्या वर आशा सेविका आणि गट प्रवर्तक येणार आहेत. तर गोंदिया जिल्ह्यातील एक हजाराच्या वर आशा सेविका आणि गट प्रवर्तक येणार असल्याची माहिती राज्य अध्यक्ष राजू देशले आणि जिल्हा अध्यक्ष हवसलाल रहांगडाले यांनी दिली असून सत्तावीस एप्रिलला गोंदियाच्या शासकीय विश्रामगृहातून आशा सेविका आणि गट प्रवर्तक महिला रॅली काढतील. तर दुपारी या अधिवेशनाला सुरुवात होणार असून आशा सेविका आणि गट प्रवर्तकांना किमान वेतन कायद्याअंतर्गत पेमेंट देण्यात यावा ही मागणी या अधिवेशनात ठेवण्यात येणार आहे.
तिसरे अधिवेशन आहे. या तिसऱ्या अधिवेशनमध्ये जवळपास चोवीस जिल्ह्यातील तीनशे जवळपास प्रतिनिधी येणार आहेत यामध्ये. आणि पहिल्या दिवशी सत्तावीस तारखेला रेस्ट हाऊसपासून एक दहा साडेदहा वाजता एक भव्य अशी रॅली, त्यामध्ये अंदाज दोन हजार आशा गटप्रवर्तक त्या रॅलीमध्ये सामील होणार आहेत. न अधिवेशन स्थळी येऊन मग खुल्या अधिवेशनाला सुरुवात होणार आहे.
उद्याच्या अधिवेशनामध्ये आशा गटप्रवर्तकांना येणाऱ्या काळात ज्या मागण्या आहेत त्या मागण्या संदर्भात चर्चा करणार आहोत. या देशामध्ये किमान वेतन आशाताईंना सव्वीस हजार रुपये आणि गटप्रवर्तकांना किमान वेतन चौतीस हजार रुपये अधिक प्रवास भत्ता मिळावा ही महत्त्वाची मागणी असणार आहे. केंद्र सरकारकडे गटप्रवर्तकांचा, कंत्राटी कर्मचाऱ्यांचा प्रस्ताव गेलेला आहे, तो प्रस्ताव त्वरित मंजूर व्हावा ही मागणी असणार आहे. आशा गटप्रवर्तकांना पेन्शन लागू झाली पाहिजेत. मागच्या सरकारने बोनस दीपावलीची भेट देण्याच्या संदर्भात भूमिका घेतली पण जी आर काढला नाही, म्हणून सर्व आशा गटप्रवर्तकांना दीपावलीची बोनस भाऊबीज भेट मिळायला पाहिजे. त्याचप्रमाणे अपघात झाल्यावरती दहा लाखाचा विमा कवच दिलेला आहे, पण नैसर्गिक मृत्यू जरी आशा गटप्रवर्तकांचा झाला तर त्यांच्या कुटुंबियांना दहा लाख रुपयाचा कवच विमा कवच दिलं पाहिजे ही मागणी आहे. आशा गटप्रवर्तकांना पाच लाख रुपये आरोग्याचा विमा प्रत्येकाला मिळावा. त्याचप्रमाणे अतिदुर्गम भागामध्ये काम करणाऱ्या आशा आणि गटप्रवर्तक आहेत त्यांना प्रोत्साहनपर भत्ता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे अतिदुर्गम काम करणाऱ्या भागातल्या आशा गटप्रवर्तकांना लागू करावा. या मागण्या आमच्या प्रमुख आहेत. या मागण्यांवरती आम्ही विचारविनिमय करून केंद्र सरकारने दोन हजार अठरापासून एक रुपयासुद्धा मोबदला वाढ केलेली नाही, त्यामुळे येणाऱ्या काळात केंद्र सरकारच्या विरोधात तीव्र असं आंदोलन करण्याचा निर्धार या अधिवेशनामध्ये होणार आहे.
गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.